नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. वांग बटाट्याची तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण वांग बटाटा सोड्याची मिक्स भाजी बनवणार आहे. अगदी छान झणझणीत चमचमीत अशी ही भाजी होते. एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही चव विसरणार नाही, पुन्हा पुन्हा ही भाजी बनवून खाल. अतिशय छान टेस्टी होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी तीन मीडियम साईजची वांगी आणि दोन बटाटे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. ते स्वच्छ धुवून बटाट्याची सालं काढून घेऊया आणि बटाट्याचे साल काढून झाल्यानंतर आपण कट करून घेऊया. बटाटा इथं माझा कट करून झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण वांगीही कट करून घेऊया. वांगी बटाटे कट करून झाल्यानंतर एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये हे भिजत ठेवणार आहे, म्हणजे ते काळं पडत नाहीत. आता इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. आता यासाठी लागणाऱ्या वाटणासाठी मी खोबरं, आलं, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे आणि हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे मी एका बाउलमध्ये दोनशे ग्रॅम अगदी सुकलेले सोडे घेतलेले आहेत. खूप छान असे हे सोडे आहेत. आता ही सोडे धुण्यासाठी मी इथे एक चमचा बाजरीचं पीठ घातलेलं आहे आणि पीठ घातल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ सोड्यांना अगदी छान असं चोळून घ्यायचं आहे. इथं बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं किंवा तांदळाचंही पीठ वापरू शकता. पिठाने असे सोडे धुतल्यामुळे अगदी छान स्वच्छ होतात आणि सोड्याच्या भाजीला अजिबात वास येत नाही. बघा, या पद्धतीने अगदी एक मिनिटभर आपल्याला इथं सोडे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथं पीठ व्यवस्थित चोळून झाल्यामुळे अगदी स्वच्छ आपले सोडे तयार होतात. आता हे पीठ चोळून झाल्यानंतर आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे सोडे धुवून घेणार आहे. बघा, असं व्यवस्थित पीठ चोळून झालेलं आहे माझं. आता यामध्ये पाणी घालून मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. बघा, इथं सोडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी कोमट केलेलं पाणी घालणार आहे. बघा, आपल्याला हाताला सहन होईल एवढंच कोमट करायचं आहे, खूप कोमट पाणी घालायची गरज नाही. आणि पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवणार आहे. बघा, इथं छान वीस मिनिटांनंतर आपले सोडे भिजलेले आहेत. तर गॅसवरती कढईमध्ये तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि सोड्यामधलं पाणी आपल्याला व्यवस्थित पिळून कढईमध्ये गरम तेलामध्ये सोडे घालून एक मिनिटभर आपण हे परतून घेणार आहे. सोड्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत आणि हे करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. असं केल्यामुळे जो सोड्यांच्या भाजीला जो वास येतो तो येत नाही आणि खूप छान अशी सोड्याची आपली भाजी तयार होते. बघा, सोडे इथं तळून झालेले आहेत. मी आता ते एका प्लेटमध्ये काढून घेत आहेत. सोडे काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये जे वांग आणि बटाट्याच्या फोडी आपण पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या त्यातलं पाणी निथळून त्याही सर्व फोडी घालून आपल्याला अगदी अर्धासा मिनिट त्याचा कच्चापण जाण्यापुरता आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आपण ज्यावेळेस मसाल्यामध्ये ह्या फोडी घालून पर परततो तो मसाला ह्या फोडींना कोट होतो आणि त्या व्यवस्थित अशा परतल्या जात नाहीत. यासाठी इथे मी सुरुवातीलाच ह्या थोड्या तेलामध्ये थोड्या परतून घेतलेल्या आहेत. मग हे माझं परतून झालेलं आहे. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्याच तेलामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि कांद्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला परता परतायचा आहे. कांदा परतून झाला, बघा इथं कांद्याचा थोडासा कलर लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला टोमॅटो आहे तो घालून घेऊया. कांदा टोमॅटो अगदी व्यवस्थित आपल्याला त्यातलं पाणी निघून जाईल, कलर त्याचा बदलेपर्यंत तेलावर परतून घ्यायचा आहे. बघा इथं झालेलं आहे आपलं भाजून. आता त्यामध्ये जे आपण कोथिंबीर, आलं, लसूण, खोबऱ्याचं जे वाटण करून घेतलं आहे ते सर्व वाटण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हेही आपल्याला छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. सोड्याची भाजी करताना तेल थोडंसं जास्तच लागतं, म्हणजे अगदी छान अशी आपली भाजी होते आणि त्याला तर्रीही एकदम मस्त येते. बघा हाही मसाला आपला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला पावडर आणि दीड चमचा आपला घरगुती साठवणीचा मसाला घातलेला आहे आणि एक चमचा मी मीठ घातलेला आहे. मिठाचं प्रमाण या मा भाजीमध्ये थोडंसं कमीच वापरायचं आहे, कारण सुक्या मासळीला मीठ थोडंसं ऑलरेडीच असतं. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं अगदी दोन चमचे पाणी घालून तो मसाला परतून घेतलेला आहे, म्हणजे मसाले करपले जात नाहीत आणि छान मसाला भाजला जातो. तर व्यवस्थित मसाला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण सोडे, वांगी, बटाटे तळून घेतलं होतं ते घालून घेऊया आणि अगदी अर्धा एक मिनिट आपल्याला हे मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जास्त परतायची गरज नाही आहे, कारण ते ऑलरेडी आपण तळून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. साधारण इथं मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती हे उकळी येण्यासाठी ठेवूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा भाजीला छान अशी उकळी आले आलेली आहे, कलरही छान अगदी लालसर यायला सुरुवात झालेली आहे. मस्त अशी उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती अगदी पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे भाजी उकळत ठेवायची आहे. लो फ्लेमवरती भाजी शिजल्यामुळे अगदी त्याचा छान अर्क या रशामध्ये उतरतो आणि खूप सुंदर टेस्टी अशी आपली सोडा वांग बटाट्याची भाजी तयार होते. अतिशय छान झणझणीत चमचमीत होते. एका चपातीची जरी आपल्याला भूक असेल तरी आपण दोन चपाती खाऊ शकतो. अतिशय छान चव विसरणार नाही अशी भाजी तयार होते.